नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आपला सहाशे पक्षीची बॅच होती, बॅच नंबर तेहतीसावी असेल. तर मित्रांनो, त्यापैकी आपला शंभर पक्षी आपण विकलेला आहे. आता जवळजवळ साडेचारशे ते पावणे पाचशे पक्षी शिल्लक आहे आणि ह्यावेळेस आपण सर्व मादी पक्षी भरलेला आहे. तर पाच पन्नास नर नर असू शकतो आहे याच्यामध्ये, कारण आपल्याला मादीची जास्त ऑर्डर असते मित्रांनो, त्यामुळं आपण मादीच भरले यावेळेस. तर मित्रांनो, हा पक्षी अंड्यासाठी एकदम खास आहे. आता जवळजवळ बत्तीस तेहतीस दिवसाचा पक्षी झालेला आहे हा. त्याचे तिन्ही लसीकरणाचे डोस पूर्ण झाले आणि आपण आता विक्री चालू केलेली आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी जरूर संपर्क करावा. तर आपलं शेड हे अहमदनगर दौंड बारामती ह्या हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर पहा, आज तेहतीस दिवसाचा झालेला आहे पक्षी. पक्षी एकदम फ्रेश आहे, टवटवीत आहे, चप्पळ आहे आणि पक्ष्यांचं वजन सध्या तीनशे ते चारशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. तर अंड्यासाठी एकदम खास आहे. कोणाला घ्यायचं असेल तर जरूर संपर्क करावा. Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तसंच आपण स्क्रीनवर नंबर देणार आहे, जरूर जरूर संपर्क करावा. धन्यवाद.